श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर दोन तारखेला आहे, दोन ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या आणि तीन तारखेपासून तीन ऑक्टोबरपासून नवरात्र हे सुरू होत आहे. शारदीय नवरात्राची सुरुवात ही यंदा तीन ऑक्टोबरपासून होणार आहे. शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस हा घटस्थापनेचा असतो. या दिवशी महिला घरामध्ये घटाची स्थापना करतात. यामध्ये नऊ धान्यांचा समावेश असतो. प्रत्येक दिवशी एक नवी माळही लावली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून देवींना आवाहन करून नऊ दिवस तिची पूजा केली जाते. काही भक्त हे नऊ दिवस अनवाणी चालतात, व्रत ठेवतात, केवळ फलाहार करतात आणि दसऱ्याच्या दिवशी व्रत सोडतात. स्त्रीशक्तीचा जागर करणारा नवरात्रीचा हा सण देशभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये तर शारदीय नवरात्रीमध्ये या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिला नऊ रंग हे परिधान करत असतात. नऊ रंगाचे कपडे, नऊ रंगाच्या साड्या या नवरात्रीमध्ये महिला परिधान करत असतात. नवरात्रीमध्ये विशिष्ट दिवशी विशिष्ट रंग परिधान करण्यामागे कोणताही धार्मिक संकेत हा नाही, पण हा सण मुळात महिला शक्तीच्या जागराचा असल्याने त्यांच्यामध्ये एकाच रंगाची वस्त्रे परिधान केल्याने समानतेची, एकतेची आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी मदत होत असते. तसंच सर्वांनी एकाच रंगाची वस्त्रे नेसल्याने प्रत्येकीला होणारा आनंदही खास असतो आणि याच उद्देशाने नवरात्रीची नऊ रंगाची ही संकल्पना पुढे आलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की नवरात्रीचे दोन हजार चोवीस या सालाचे नवरात्रीचे नऊ रंग हे कोणते आहेत आणि या नऊ रंगांचे विशेष महत्त्व काय आहे आणि कोणत्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाचं हे पूजन केलं जातं, हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हे नवरात्रीचे नऊ रंग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सर्वच जण ज्या शारदीय नवरात्राची वर्षभर वाट बघत असतो तर तो सण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. शक्ती स्वरूपाची म्हणजेच देवीच्या नऊ रूपांची या काळामध्ये भक्तिभावाने आराधना पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र आणि मंगलमय असतात. नवरात्रीच्या सणामध्ये रंगांचे देखील विशेष महत्त्व आहे. या काळात अनेक जण नऊ दिवस वेगवेगळ्या रंगांचे वस्त्र हे परिधान करतात. यामध्ये खास करून तर महिलांचा समावेश हा जास्त दिसतो. नवरात्रीमध्ये ग्रहांच्या अद्भुत संयोगामुळे ब्रह्मांड दैवी शक्तींनी भारलेले असते. या शक्तींचा शरीरामध्ये अनुभव घेण्यासाठी नवरात्रीमध्ये यज्ञ, भजन, पूजा, मंत्र जप, ध्यान इत्यादी केले जातात. या काळामध्ये संयमी जीवन जगावे, व्रत पाळावे, सात्विक अन्नच हे खावे, जेणेकरून आपले शरीर हे शुद्ध होईल. आणि तसंच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दिवसभर आपले विचार हे सुद्धा शुद्ध ठेवायचे आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी संकल्प स्वरूपामध्ये कलशाची स्थापना केली जाते. हा कलश आनंद, समृद्धी आणि शुभेच्छांचे प्रतीक आहे. कलशासोबतच वाळूची वेदी बनवली जाते किंवा एखाद्या भांड्यामध्ये गहू हे पेरले जातात. गव्हाची पेरणी केल्याने आपली संपत्ती वाढते. तसंच अनेक जण जव देखील पेरतात. जव हे सृष्टीचे पहिले पीक मानले जाते.
तसेच दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून तिची सजावट केली जाते. देवीसमोर अखंड दिवा हा लावला जातो आणि शेवटच्या दिवशी नऊ मुलींना दुर्गा देवीच्या नऊ रूपांचे प्रतीक मानून त्यांची पूजासुद्धा केली जाते. संपूर्ण नवरात्रामध्ये या पृथ्वीवर देवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत असते आणि म्हणूनच आपण या संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवाही करत असतो आणि तिचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. या नवरात्रीमध्ये आपण आपल्या घरामध्ये जर घटस्थापना केली आणि जर संपूर्ण नवरात्रीत देवी मातेची सेवा केली तर आपल्याला देवी मातेचा विशेष कृपाशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्याला धनधान्य संपत्ती याची कशाचीच कमीही पडत नाही. आपल्या घरावर जर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घराची प्रगती होते, आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी या येत नाहीत आणि म्हणूनच या शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा ही नक्की करायचीच आहे. तर यावर्षी नवरात्रीचा पहिला दिवस आहे तो म्हणजेच तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार आणि या दिवशी माता शैलपुत्रीची पूजाही केली जाते. आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. महिलांनी पिवळ्या रंगाची साडीही या दिवशी घालायची आहे. पिवळा रंग म्हणजे संपत्ती आणि स्नेहाचं प्रतीक आहे. पिवळा रंग हा अष्टभुजा देवीचा खास रंग आहे. तसंच पिवळा रंग हा ज्ञान, विद्या, सुख, शांती, अध्ययन, योग्यता, एकाग्रता, मानसिक आणि बौद्धिक उन्नतीचे प्रतीक आहे. तसंच पिवळा रंग हा आपल्या मनामध्ये नवनवीन विचार हे निर्माण करत असतो. पिवळा रंग हा आपले मन प्रसन्न आणि प्रफुल्लित सुद्धा करत असतो. आणि तसंच पिवळा रंग हा माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घराकडे आकर्षित करत असतो आणि भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे आणि माता शैलपुत्रीची पूजाही करायची आहे. तर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे चार ऑक्टोबर आणि या दिवशी आहे वार शुक्रवार. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते आणि या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. तर या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. देवी ब्रह्मचारिणीला हिरवा रंग हा प्रिय आहे. हिरवा रंग हा विश्वास, समृद्धी आणि प्रगतीचे प्रतीक आहे. हा रंग अनेक आजार हा दूर करू शकतो असं म्हटलं जातं. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली एक देणगी आहे. तर आपण दुसऱ्या दिवशी हिरव्या रंगाची साडीही घालायची आहे आणि तसंच हिरव्या रंगाच्या बांगड्यासुद्धा महिलांनी जरूर परिधान या करायच्या आहेत. संपूर्ण नवरात्रीमध्ये महिलांनी आपल्या हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या या जरूर घालायच्याच आहेत. तुम्ही जरी अगदी दररोज काचेच्या बांगड्या या घालत नसाल तर निदान या नवरात्रीमध्ये तरी आपल्याला महिलांना दोन दोन हिरव्या काचेच्या बांगड्या या जरूर घालायच्या आहेत. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार. तर नवरात्रीच्या या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेचे पूजन हे केले जाते आणि या दिवशीचा रंग आहे तो म्हणजेच राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. तसंच राखाडी रंग हा परिपक्वतेसह येणारे ज्ञान आणि सभ्यता दर्शवतो. या दिवशी जर आपण या रंगाचे कपडे परिधान केले तर व्यक्तीला राहुपीडा केतुपीडा आणि तसंच कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. त्यामुळे या दिवशी आपण राखाडी रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस आहे तो म्हणजेच पाच ऑक्टोबर, वार रविवार आणि या दिवशी माता कुष्मांडाचे पूजन हे केले जाते आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे नारंगी. नारंगी रंग हा शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहे. तसंच नारंगी रंग हा उत्साहाचं सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे नारंगी रंगाचे कपडे परिधान केल्याने आपल्याला हा रंग दुःखातून बाहेर काढत असतो आणि आपल्या मनाला उत्साह हा प्रदान करत असतो. नारंगी रंग हा माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. तसंच नारंगी रंग हा संपन्नतेचं सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी नारंगी रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. त्यानंतरचा नवरात्रीचा पाचवा दिवस आहे तो म्हणजेच सात ऑक्टोबर आणि या दिवशीचा वार आहे सोमवार आणि या दिवशी स्कंद मातेची पूजाही केली जाईल आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे पांढरा आणि म्हणून आपण या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहे. पांढरा रंग हा निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. पांढऱ्या रंगाकडे बघूनच आपल्याला शांत आणि प्रसन्न हे वाटतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्यानंतरचा नवरात्रीचा पुढचा दिवस आहे आठ ऑक्टोबर, वार आहे मंगळवार आणि हा नवरात्रीचा सहावा दिवस आहे आणि या दिवशी कात्यायनी मातेची पूजाही केली जाईल आणि या दिवशीचा रंग आहे तो म्हणजे लाल. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. लाल रंग हा प्रेम, राग आणि संघर्ष याचे प्रतीक हा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मातील विवाहित महिला या लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या या परिधान करत असतात. देवी लक्ष्मी मातेला सुद्धा लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. लाल रंग हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच देवी मातेला नेहमी लाल रंगाची ओढणी, चुनरी हीच अर्पण केली जात असते आणि म्हणूनच नवरात्रीच्या या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. त्यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस आहे नऊ ऑक्टोबर, वार बुधवार आणि या दिवशी माता कालरात्रीची पूजाही केली जाते आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे निळा. या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. निळा रंग हा प्रचंड ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि त्याचप्रमाणे निळा रंग हा न्यायाचं सुद्धा प्रतीक मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. आता त्यानंतरचा नवरात्रीचा आठवा दिवस आहे. या दिवशी दहा ऑक्टोबर, वार गुरुवार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी आणि या दिवशी माता सिद्धदात्रीची पूजाही केली जाते. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग बघितल्यानंतरच आपल्या मनाला शांत वाटतं आणि आपल्या मनामध्ये आनंदाची भावनाही निर्माण होते आणि गुलाबी रंग हा महिलांचा खास विशेष करून आवडता रंग आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर नवरात्रीचा पुढचा दिवस आहे तो म्हणजे नववा. या दिवशी अकरा ऑक्टोबर, वार शुक्रवार आहे आणि या दिवशी माता महागौरीची पूजाही केली जाते आणि या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे जांभळा. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण या दिवशी जांभळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. तर हे झाले नऊ दिवसांचे नऊ रंग आणि दहाव्या दिवशी आहे विजयादशमी. बारा ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण आहे. तर या दिवशी तुम्ही तुम्हाला हवे त्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे या वर्षाचे नऊ दिवसांचे नवरंग कोणते आहे, त्यांचे काय महत्त्व आहे आणि कोणत्या दिवशी मातेच्या कोणत्या रूपाचे पूजन हे केले जाईल याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि याप्रमाणे तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुमच्याकडे ज्या कलरच्या साड्या या आहेत त्या त्या दिवसानुसार नक्की परिधान करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.